महायुतीचे उमेदवार यांना आपलं मत द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत की या गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या भागात आपल्या गावचा एकच प्रश्न मोठा होता की पाणी आलं पाहिजे नाही आणि योजना पंच्याऐंशीला पंच्याण्णवला मंजूर झाली आणि तेव्हापासून काय वेगवेगळ्या कारणानं वेगवेगळ्या कारणानं ती थांबत गेली. परंतु गेल्या पाच वर्षामध्ये आपण आमदार कर्तृत्व निवडून दिला, वर अजितदादासारखा एक चांगला शेतकऱ्यांची जाण असणारं नेतृत्व आपल्याला मिळालं आणि महाआघाडीचं सरकार आलं, बरोबर ना? महाआघाडी महायुती महायुतीचं सरकार आलं आणि मला वाटतं तुमचा सगळा तो प्रश्न आता निकालात निघाला. तुमच्या गावाला पाणी शंभर टक्के मिळायला जे निधी लागतो ती जवळपास सगळा निधी दिलेला आहे. हे कुणी दिलंय तर या सरकारनं दिलंय, या नेतृत्वाने दिलंय. आणि म्हणून करता आपण मतदान कुणाला द्यायचं? जे काम करणार आहे, ज्यांनी काम केलं त्यांना द्यायचं का विरोधाचे विरोध म्हणून किंवा जातीच्या धर्माच्या नावावर कोण इकडं आलं तर त्यांना द्यायचं, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि अतिशय चांगलं वातावरण या जिल्ह्या या मतदार आपल्या मतदारसंघामध्ये सोडून द्या. परंतु मी आता येतानाच रामभाऊंना विचारलं की बाकीच्या तालुक्यात कशी परिस्थिती आहे, तर सोलापूर शहर सगळीकडे चांगली परिस्थिती आहे. कारण लोकसभेमध्ये जाणारा खासदार ही देशाची प्रगती बघत असणार, देशाची प्रगती किती झाली तर ते त्यांच्या भाषणामध्ये सांगतील सगळ्या. त्या उज्ज्वला गॅसपासून ते विमानाचं उड्डाण, ते कुठलं ते उड्डाण आहे की कुठलं उड्डाण आहे ते प्रत्येक ग्रामीण भागावर त्याचं आलंय बघा, ते उडान उडान योजनेपर्यंत ह्या सगळ्या योजना ही गेल्या पन्नास वर्षात जितकी प्रगती तेवढ्या ग्रोथ झाली नाही, तेवढ्या ग्रोथनं प्रगती ही दहा वर्षामध्ये या मोदी साहेबांच्या सरकारने केलेली आहे. आणि म्हणून का ते दिसण्यासारखी प्रगती असून ठीक आहे, झाकण्यासारखी प्रगती नाही आहे, दिसण्यासारखी सारखी प्रगती आहे. सगळ्यात महत्वाचं मी तिथल्या भाषणात सांगायचं राहून गेलो पहिल्या सरकार पहिल्या निवडणुकीमध्ये पहिल्या तुमच्या सभेमध्ये की कृष्णा भीमा जलतरण योजना ही खरंच महा सोलापूर जिल्हा वरद आहे अशा प्रकारची योजना आहे. आणि तिचा मला वाटतं पहिला टप्पा काहीतरी तो वर्ल्ड बँकेनं पैसे करून घेतला की जेणेकरून ही जी आपली उजनीची धरणाची योजना आहे, उजनी धरणाचं जे आपल्या ते आठमय आहे आणि ज्यावेळेला तिकडून पाणी येईल तेव्हा ती बारमाही होऊ शकतं. आणि त्याचा पहिला टप्पा मी त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसचा आभार मानला. सगळ्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त सह्या माझ्या तालुक्यात मिळाल्या होत्या, माझ्या गावात मिळाल्या होत्या कृष्णा भीमा जलतरण योजनेला. की जी योजना सोलापूर जिल्हा अत्यंत वरदायी अशी योजना आहे, तिला नाव बदलून काय करून हा फ्लड डायव्हर्जनच्या नावाखाली ती योजना केलेली आहे.
की जी योजना होणार नाही अशा प्रकारे ती भाषणात गुंडाळून ठेवली होती मध्यंतरीच्या काळामध्ये, परंतु ती काढून या भागाचं काम केलं आहे. हे आपण लक्षात ठेवणार आहे का नाही? का काहीतरी उगा आपलं जात धर्म वंश ज्यांना काही मिळत नाही ते अशा प्रकारे काहीतरी जाती धर्माचा विचार करतात. तेव्हा माझी विनंती आहे तुम्हाला, उद्याच्या निवडणूक ही आपल्या कोनेरी गावासाठी नव्हे तर भारताच्या प्रगतीसाठी महत्वाची आहे. आणि मोदी साहेबांचं सरकार येणारच आहे, त्यात काही दुमत नाही आहे. कारण तुम्ही बघितलं असेल सगळीकडे ते ते सर्वे वगैरे असतात त्याच्यामध्ये, परंतु मग तिथं सत्तेतला उमेदवार दिला तर किती फायदा होतो हे आपल्या आमदारकडे तुम्ही बघितलं असेल बघा. मागच्या पाच वर्षामध्ये एवढा जे पैसा आला ते सत्तेतला आमदार, तसा सत्तेतला खासदार आपला पाठवावा लागणार. दिल्लीला पाठवायचा असेल तर सत्तेतला खासदार पाठवायचा का नुसता आपला आपलं प्रतिनिधित्व करणारा खासदार पाठवायचा याचा आपल्याला ठरवण्याची वेळ आली. आणि म्हणून ही योजना, हे आपले सगळे प्रश्न हे मांडण्यासाठी आपल्याला पुढच्या काळामध्ये मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही देशासाठी. आणि म्हणून अजितदादासारख्या एका कणखर नेतृत्वानं कुणी टीका केली, कुणी टिप्पणी केली, कुणी काय केलं तरी सुद्धा त्या सगळ्याला तिलांजली देत मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. आपण सगळी धर्म युती युती आघाडीचा युतीचा धर्म पाळणारी माणसं आहोत. आणि म्हणून करता माझी आपला विनंती आहे की काही मतभेद काय आता आमचे कितीतरी मतभेद होते, परंतु मी मतभेद कधी यात काढत नाही, एकदा ठरलं की ठरलं. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की जसं आपण यशवंत मानेला मतदान केलं त्याच्यापेक्षा चार मतं जादाच रामभाऊला दिली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आम्ही आघाडीचा धर्म हा आम्ही पाळतो, तेवढं करावं अशा प्रकारची मी तुम्हाला सगळ्यात तरुण रामभाऊ तुम्हाला बाळासाहेबांना आणि मग जरक सरकारला बसले त्या सगळ्यासह, नाहीतर तुम्ही म्हणणार तिकडे उभं राहिलं की बाळासाहेबाला सांगितलं रामभाऊला सांगितलं आम्हाला कुठं सांगितलं, असं नाही. तर तुमच्या सगळ्यांना माझी विनंती आहे उद्याच्या निवडणुकीला आपण रामभाऊ सातपुते एक चांगला सुशिक्षित, अत्यंत गरिबीतून आलेला पण सुशिक्षित, ते इंजिनियर आहेत, तर शिक्षण सुद्धा सांगितलं पाहिजे ना, खासदार म्हणून जायचं आहे मग तिथं काय मामूली माणसाचं काम नाहीये. त्यामुळं अत्यंत गरिबीतून चळवळीतून गरिबीची जाण असणारा आणि कार्यकर्ता चळवळीतून आला असल्यामुळं काम कसं करून घ्यायचं याचं ज्ञान असणार अशा प्रकारचं नेतृत्व, अशा प्रकारचा उमेदवार आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळं आपण त्यांच्या माध्यमातून आपण पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या हातनं जी आपली काय राहिली कमाई ते करून घ्यायचे. तेव्हा तुम्ही सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की कमळाफुलचं बटन दाबायचं आणि आपल्या तालुक्यातून आणि आपल्या गावातून मगा म्हणलं तर रामभाऊ आमचे आपल्या आमदारपेक्षा दोन मतं जादा देऊन आघाडीचा धर्म पाळणारा राष्ट्रवादी इथला आहे. हे. या.